आधार फाउंडेशनचे संस्थापक व अध्यक्ष डॉक्टर श्याम पांडे यांचा 50वा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मान्यवर माजी विरोधी पक्षनेते नगरसेवक मिलिंद पाटील, माजी नगरसेवक राजाभाऊ गवारी, माजी नगरसेवक मिलिंद साळवी, घनश्याम अडसूळ, माजी आमदार निलेश लंके, ठाणे भाजप शहर सरचिटणीस मनोहर सुखदरे, भाजप कळवा मंडळ अध्यक्ष सुदर्शन साळवी, वीरसिंगजी पारचा, गोपाल सिंग अध्यक्ष जय हिंद अभियान, त्याचबरोबर अश्विनी भालेराव, तेजसचंद्र मोरे, हिरमान सुर्वे यांनी येथे उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाचे औचित्य साधून येऊर येथील गोमाता मंदिरामध्ये अन्नदान करण्यात आलं. तसेच पंडित प्राथमिक शाळेमध्ये 50 विद्यार्थ्यांना शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक वस्तूंचे वाटप करण्यात आले. कोरोनाच्या काळातील देवदूत अशी व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर श्याम पांडे गेले 21 वर्ष महात्मा फुले जयभीमनगर निस्वार्थपणे वैद्यकीय मदत करत आहेत, असे मत माताडी कामगारचे सरचिटणीस मुबारक शेख यांनी सांगितले.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
आमच्या समाजसेवी संस्था आधार फाउंडेशनचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर श्यामसुंदरजी पांडे साहेब यांचा आज 10 जानेवारी रोजी कळव्यामध्ये वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. एक समाजसेवी संस्था आणि समाजसेवक म्हणून या पूर्ण परिसरामध्ये त्यांचं नावलौकिक आहे. 24/7 म्हणजे 24 तास 7 दिवस अवेलेबल असलेले आमचे डॉक्टर श्याम पांडे यांचा वाढदिवस या ठिकाणी छोट्यापासून मोठ्यापर्यंत सर्व समाजसेवी व्यक्ती, काही पदाधिकारी आणि काही नगरसेवक माननीय राजाभाऊ गवारी साहेब, निलेशजी लंके, आमदार पारनेर विधानसभा साळवी साहेब आणि मिलिंदजी साळवी, मिलिंद पाटील साहेब, तसेच माननीय या मतदारसंघाचे आमदार जितेंद्र आव्हाड साहेब यांचा दूरध्वनीद्वारे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तरी त्यांच्या या सुवर्णोत्सवी 50व्या वर्षानिमित्त आमच्या संस्थेच्या तर्फे डॉक्टर साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या हाताने ही समाजसेवा घडत राहो, हीच मी त्यांना या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आमचे आधार फाउंडेशनचे सर्वेसर्वा अध्यक्ष समाजरत्न समाजभूषण डॉक्टर श्याम पांडे यांचा 50वा अमृत महोत्सवी वर्ष म्हणून त्यांचा 50वा वाढदिवस होता आणि त्यानिमित्ताने येऊरच्या भागामध्ये तिथल्या गोशाळेला सकाळी गोशाळेमधील सगळ्या गोमातांना दान देण्यात आलं, त्यांना जेवण देण्यात आलं भरभरून. त्याच्यानंतर तिथल्या ज्या आश्रमशाळा आहेत त्या आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तक, पेन अशा पद्धतीचं शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. त्यानंतर आरोग्य एक कॅम्प ठेवण्यात आलेला, मेडिकल कॅम्प महात्मा फुले नगरमध्ये. त्या मेडिकल कॅम्पचा एक चांगलं आयोजन त्यांच्याच क्लिनिकमध्ये करण्यात आलं, आशापुरा क्लिनिक. ह्या आशापुरा क्लिनिकमध्ये जवळजवळ 200 लोकांनी आरोग्य सुविधेचा लाभ घेतला. त्यानंतर संध्याकाळी आज ब्राह्मण सभा हॉलमध्ये जवळजवळ हजार एक लोक, मान्यवर, वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या कार्यकर्ते, वेगवेगळ्या फाउंडेशनचे कार्यकर्ते इथे उपस्थित होते. बालाजी वेलफेअर फाउंडेशन असो, आधार फाउंडेशन असो, हिरामन सुर्वे फाउंडेशन असो, ह्युमन राईट असोसिएशन असो, माथाडी कामगार प्रतिष्ठान असो, जय हिंद अभियान असो, हराभरा फाउंडेशन असो, अशा सर्व प्रकारच्या फाउंडेशनचे आणि हॉस्पिटलचे PRO, PMR सगळे असे मान्यवर उपस्थित होते आणि त्यांच्या सहवासामध्ये हा आजचा पूर्ण दिवस आणि शुभेच्छादायी राहिला. डॉक्टरांना मी एवढंच विनंती करेन, डॉक्टर श्याम पांडेचं आयुष्य आरोग्यदायी आणि पुढचं भरभराटीचं जावो हीच मी माझ्या ईश्वरचरणी प्रार्थना करेल आणि अशा पद्धतीने आजचा दिवस त्यांच्या आयुष्यातला सुवर्ण महोत्सवी दिवस व्हावा हीच विनंती करेल.